भावांनो, सर्वांना नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, तुमची पोलीस भरती पडलेली आहे, आता तुम्ही सर्वजण खुश असाल. पण मग मित्रांनो, तुम्ही अभ्यास बी तसा केला पाहिजे बरं. यावर्षी खूप कमी जागा आहे, 15,631 जागा आहे. पण मग तुम्ही तुमची जागा फिक्स करा. हां मित्रांनो, एक प्रश्न आहे की तुम्ही जे ग्राउंड, ज्या मुलांचं ग्राउंड चांगलं असेल, पेपर चांगला असेल, त्यांनी स्वतः जिल्ह्यामध्ये फॉर्म टाकला तर चालतो. पण मग ज्या मुलांचा ग्राउंड पेपर थोडं वीक आहे, त्यांनी मुंबईसारख्या शहरात फॉर्म टाकला तर चालतो, कारण इथं खूप जागा आहे. पुण्याला पण खूप जागा आहे, मीरा भाईंदरला खूप जागा आहे, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये जागा आहे. पण मग ज्याचा चांगला अभ्यास असेल त्यांनी आपापल्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये टाकला तरी खूप चांगला आहे मित्रांनो. पण आता तुम्ही चांगली तयारी करा. यावर्षी तुमच्या अंगावर वर्दी आली पाहिजे, म्हणजे 2026मध्ये तुमच्या अंगावर गुलाल उडलाच पाहिजे मित्रांनो. एवढेच तुमचं स्वप्न आहे ना, ते पूर्ण करा आणि आता थांबू नका, तयारीला लागा मित्रांनो. कसं आहे, वेळ खूप कमी आहे, आचारसंहितामुळे तुमची भरती 2 महिने लेट होईल, तुमचं खूप चान्स आहे. ग्राउंड चांगला बनवा, 100 मीटर 16 गोळा, अभ्यास चांगला करा, क्लासेस करा, लेक्चर करा, प्रश्नपत्रिका सराव करा, पण करा मित्रांनो. यावर्षी आपल्या मायबापाचं स्वप्न पूर्ण करा. एवढंच मी देवाला प्रार्थना करतो की माझ्या सर्व पोलीस भरतीवाल्या किंवा MSF जवान सर्वांचं वर्दी मिळो, बस एवढी आशा करतो आणि सर्वांना माझा नमस्कार देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.